काळ बदलला, विचार बदलले, त्याचप्रमाणे भाषेत सुद्धा बदल झाला आणि सवयीत सुद्धा. पूर्वीच्या काळात आणि आताच्या काळात बदल सांगावा तेवढा कमी. बघा, विषय जरी फार जुना वाटत असला पण नव्वदच्या काळातील लोकांना, विद्यार्थ्यांना म्हणा, कोणालाही म्हणा, तो नक्की भावणार. कारण एक अटॅचमेंट आहे, एक भावना जोडलेली आहे, त्यामुळे नक्की आवडणार हा विषय. हा काळ म्हणजे नवीन नवीन गोष्टी, नवीन नवीन सवयी उदयास येण्याचा काळ. हा काळ म्हणजे आपल्या गुरूंना आपल्या गुरूंना बाई म्हणण्यापासून ते मॅडम म्हणण्यापर्यंतचा काळ, हा तो काळ आहे. हा जो प्रवास आहे हा काही क्षणात झालेला नाही आहे की आज रात्री एका पक्षामध्ये आणि पहाटे दुसऱ्या पक्षामध्ये लगेच.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
तर या संपूर्ण प्रवासाला एक काळ लागला, एक वेळ लागली. त्या काळात गुरु आणि शिष्यात एक आदराची भावना असायची. खरं सांगायचं झालं तर गुरूंना गुरुच्या स्थानावर ठेवण्याचा तो शेवटचा काळ होता. दोन काळामध्ये, दोन गोष्टींमध्ये तुलना करण्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच नाही आहे. हे पहिलं सर्वप्रथम सांगावं लागणार आहे की हे तुलनात्मक व्हिडिओ नाही आहे, हा भाग वेगळा आहे. अर्थात तो काळ ऑफिशियली लाताखाली तुडवण्याचा काळ आपण म्हणू शकतो, कारण त्या गोष्टीला घरच्यांची शंभर टक्के परवानगी असायची.
अहो ऐका तर माझं, मला मार नका ऐका माझं.
वेगवेगळ्या शिक्षा असायच्या. खडू पाठीवर ठेवायचा, पाठीवरून जर खडू खाली पडला तर हा गेला. त्यानंतर उलटा हात करून इथं छडी मारायची, इथे बोटावर अशी इथे, ते पण अशी तशी छडी नव्हती ती, ओल्या बांबूसारखीच छडी लागायची, ती सटकन लागत होती. पण त्यामागे पण शिक्षकांचं प्रेमच होतं, तो विषय वेगळा. आणि त्यानंतर घरी आल्यानंतर परत एकदा आपल्याला प्रसाद मिळायचा घरच्यांकडून. अर्थात परवानगी दिली म्हणजे की ते मारणार नाही अशातला प्रकार नाही. घरीसुद्धा त्या गोष्टीचा चांगलाच प्रसाद भेटायचा. कसं आहे ना, आम्ही कोणालाच नाराज नव्हतो करत. त्या काळातले विद्यार्थी कोणालाच नाराज नव्हते करत. सार्वजनिक संपत्ती म्हणून आम्ही मार खाऊन घ्यायचो.
मारो हमको, मारो हमको, जिंदा मत छोड़ो। हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है।
आणि आत्ताची परिस्थिती म्हणजे हात लावून तिथं गुदगुल्या, अशीच परिस्थिती झालेली सध्या. तुम्ही फक्त पोराला हात लावा, एवढ्या जोरात ओरडतं ते, एवढ्या जोरात की त्याच्या तोंडामध्ये डीजे आहे का असं वाटतं. तेवढंच सोडा, स्वतःचे पॅरेंट्ससुद्धा स्वतःच्या प्रोडक्शनला हात लावला आता सध्या घाबरताय, एवढी परिस्थिती बदललेली आहे. खरं तर या गोष्टीला पालकांची चुकी आहे की समाजाची चुकी आहे की बदलत्या काळाची चुकी आहे हे शोधणं मात्र कठीण. आता त्या काळाचा एक अनुभव घ्या ना, सर्वांना आठवेल, जे नव्वदच्या काळातले होते त्यांना सर्वांना आठवण. शाळेत उशिरा येणं किंवा प्रार्थनेला उभं न राहणं, तेव्हा फक्त सॉरी म्हणून विषय संपत नव्हता. अतिशय चांगल्या पद्धतीने अपमान व्हायचा. सांगायचं झालं तर दप्तर, म्हणजे आता बॅग म्हणतो आपण, तर दप्तर डोक्यावर घेऊन पूर्ण शाळेला राऊंड मारावा लागत होता, पूर्ण शाळेला. ते नसलं तर शाळेचा आसपासचा परिसर स्वच्छ करावा लागायचा, जे काही कचरा वगैरे असेल तो स्वच्छ करावा लागायचा, ते पण सर्वांसमोर. या दोन्ही गोष्टी सर्वांसमोर अतिशय चांगल्या पद्धतीचा अपमान व्हायचा. पण शिक्षा होती म्हणूनच सवय लागल्या. आदराची भावना ही आजपर्यंत टिकून आहे, शिक्षामुळे म्हणू शकता किंवा शिक्षकांच्या शिकवण्यामुळे. त्यामुळे ही आदराची भावना अजूनसुद्धा निर्माण आहे. त्या काळातील प्रार्थना एवढ्या सुंदर असायच्या की आजकालच्या आजच्या पिढीलासुद्धा त्या मनाला भावू शकतात.
त्यामुळे अशा प्रार्थना परत आता परत एकदा निर्माण होणं गरजेचं आहे सध्या, असं मला तरी वाटतं. नक्कीच काळ भरपूर बदललेला आहे. म्हणजे खडूपासून तर डिजिटल पेनपर्यंत काळ आलेला आहे. दप्तर तेच बॅग, बॅगचं परिवर्तन तुम्ही आपल्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे. नक्कीच काळ भरपूर बदललेला आहे. त्या काळातील बऱ्याच गोष्टीत विचारात म्हणा, काही गोष्टींमध्ये म्हणा बदल झालेला आपल्याला दिसतो. पण हे मात्र नक्की की तो काळ म्हणजे शैक्षणिक क्षेत्रातील सुवर्ण काळ होता, हे आपण नक्की म्हणू शकतो. शाळेचं सुद्धा रंगरूप आपल्याला बदललेला दिसतोय. शाळेसमोरील ती काळी माती आज सिमेंटमध्ये विलीन झालेली आहे. परंतु ती समोरची जी माती होती, तिथे बसणं, तिथे डबा खाणं, तिथे खेळणं, त्याची मजाच एक वेगळी होती. तो काळच एक वेगळा होता. आता तिथे मॅडम, मॅम हा शब्द आलेला आहे. अर्थात काळानुसार बऱ्याच गोष्टी बदललेल्या आहेत शिक्षण क्षेत्रामध्ये पण. अर्थात ते वाईट गोष्ट आहे असं बिलकुल नाही आहे, पण सध्या शिक्षण हे शिक्षण असून एक प्रकार व्यवसाय होण्याच्या दिशेने चाललं आहे असं मला वाटतंय, जे की फार वाईट गोष्ट आहे. पण चला, काळ बदललेला आहे, त्यामुळे शालेय पद्धतीत, वागणुकीत बऱ्याच गोष्टींमध्ये बदल होणं साहजिक आहे. पण तो किती प्रमाणात होणं हा भाग मात्र वेगळा. मला असं वाटतं काळ बदलला त्यात सर्वात जास्त घातक गोष्ट शैक्षणिक क्षेत्रात जी ठरली ती म्हणजे तुलना. वाढलेली तुलना, एकमेकात वाढलेली तुलना विद्यार्थ्यांची फार वाढली. म्हणजे याला कमी मार्क आहे तर त्याला जास्त मार्क आहे, आणि यामध्ये तर पालक जास्त प्रमाणात सहभागी आहेत असं मला वाटतंय. आता त्याला उपयोजना म्हणून ग्रेड सिस्टीम ही सक्षम ठरली. ग्रेड सिस्टीम ही कशासाठी आणली याचे वेगवेगळे कारणं असू शकतात, पण माझ्या दृष्टीनं ग्रेड्स जे आहेत सिस्टीम ती सक्षम ठरली, पण जास्त प्रमाणात नाही, कारण त्यामध्ये पण तुलना झालीच शेवटी, पण बऱ्याच प्रमाणात सक्षम ठरली म्हणू शकतो आपण. म्हणून सर्वात जास्त घातक गोष्ट जी ठरली ती म्हणजे तुलना. त्यामुळे विद्यार्थ्यांना दडपण आलेलं आहे, जे की अत्यंत चुकीचं आहे, अत्यंत चुकीची गोष्ट आहे. तर नक्की एकदा तरी आपल्या शाळेला भेट द्या. जर दहावीनंतर आपण पुढे गेला असाल तर नक्की एकदा तरी भेट द्या, कारण शाळेतील क्षण हे परत आयुष्यात भेटतात असं मला तरी नाही वाटत. त्यामुळे नक्की भेट द्यायला पाहिजे एकदा तरी. विषय फक्त शाळेतील आठवणी असता तर हा पूर्ण व्हिडिओ कधी न संपणार झाला असता,
बात तो सही है.
पण थोडा विषय वेगळा आहे. तर तुम्ही सुद्धा आपल्या शाळेतील अनुभव नक्की सांगा, अर्थात कमेंट बॉक्समध्ये सांगा, पण नक्की सांगा.